वानखेडेवरच्या दुसऱ्या कसोटीत एकशे एकोणीस धावात भारताचा निम्मा संघ गारद. बाळासाहेबांच्या अस्थी अरबी समुद्रात विसर्जित, शिवसैनिकांची गेटवेवर हजेरी. कॅग अहवालाच्या मुद्द्यावरून आजही संसदेच्या दोनही सभागृहात मोठा गोंधळ. आणि आता batmya विस्तारानं. मुंबईतल्या वानखेडेवरच्या दुसऱ्या कसोटीत एकशे एकोणीस धावात भारताचा निम्मा संघ गारद झालाय. पहिल्या सत्रात पहिली फलंदाजी करताना वीरेंद्र सहवाग, गौतम गंभीर आणि सचिन तेंडुलकर हे आघाडीचे फलंदाज केवळ सत्याऐंशी धावात माघारी परतले. जेम्स अँडरसननं गंभीरला चार धावांवर पायचीत केलं, तर पानेसरनं सहवागचा तीस धावांवर आणि सचिनचा आठ धावांवर त्रिफळा उडवला. पानेसरनं कोहलीला एकोणीस धावांवर बाद केलं, तर स्वाननं युवराजचा त्रिफळा उडवला. युवराज सिंग भोपळाही न फोडता माघारी परतलाय. बाळासाहेब ठाकरे यांच्या अस्थी आज सकाळी अरबी समुद्रात विसर्जित करण्यात आल्या. यावेळी अनेक शिवसैनिकांनी गेटवेवर हजेरी लावली होती. शिवसेना कार्यप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह काही निवडक शिवसैनिक आणि कुटुंबीय बोटीमधनं अरबी समुद्रात गेले आणि तिथे बाळासाहेबांच्या अस्थींचं विसर्जन केलं. कॅग अहवालाच्या मुद्द्यावरून आजही संसदेच्या दोनही सभागृहात मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. टू जी स्पेक्ट्रम वितरणावरनं सरकारला फक्त दोन हजार कोटींचं नुकसान झाल्याचा रिपोर्ट कॅगच्या अधिकाऱ्यांनी दिला होता, पण विनोद राय यांनी तो बदलला असा आरोप आर पी सिंह या माजी कॅग अधिकाऱ्यांनी केलाय. कॅगच्या अहवालाची चौकशी करण्याची मागणी यावेळी केली जाते. टू जी स्पेक्ट्रमच्या परवाना वितरणावर ठपका ठेवणाऱ्या कॅगच्या रिपोर्टवर आता कॅगमधूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, कारण कॅगमधल्या एका अधिकाऱ्यानं नुकसानीचा आकडा हा तर्कसंगत नसल्याचा दावा केलाय. कॅगमध्ये दूरसंचार विभागाच्या महासंचालक या पदावरून रिटायर्ड झालेल्या आर पी सिंग यांच्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे.